मंडळी नमस्कार. मंडळी, दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी वार रविवार सकाळी आठ वाजता पाटील बाबा उत्सव निमित्त भव्य दिव्य bailgada sharyat दोन हजार चोवीस मैदान चालू होणार आहे. पर्व ते तेहतीसवे. मंडळी, याच मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस बुलेट गाडी आहे, दोन नंबरचं बक्षीस शाईन गाडी, तीन नंबरचं बक्षीस स्प्लेंडर गाडी, चार नंबरचं बक्षीस एच एफ डिलक्स गाडी आणि इतरही बक्षीस पाटील बाबा के उत्सव निमित्त भव्य bailgada sharyat या मैदानामध्ये आहे. म- मंडळी, या मैदानाचे आयोजक हनुमान तरुण मंडळ, जय गणेश तरुण मंडळ आणि समस्त ग्रामस्थ वडकी. या मैदानामध्ये मैदान चालक, मालक व प्रेक्षकांना जेवणाची व्यवस्था आयोजकांनी केलेली आहे. म्हणजेच उद्याच्या वडकी मैदानामध्ये एक आगळं वेगळं आपल्याला एक दिसणार आहे, म्हणजे प्रेक्षकांसाठी जेवणाची व्यवस्था उद्याच्या पाटील बाबा उत्सवनिमित्त भव्य दिव्य या मैदानामध्ये आहे. म्हणजे याच मैदानाची प्रवेश फी एक हजार रुपये आणि प्रथम क्रमांकाचे बक्षीस बुलेट गाडी आहे. म्हणजे उद्याच्या मैदानाचं स्थळ मोजे वडकी, तळेवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी हे मैदान पार पडणार आहे. म्हणजे उद्याच्या एकतीस तारखेच्या वडकी मैदानामध्ये कोणकोणते टॉप नामांकित नंदी येणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर चला या. मंडळी, उद्या वडकी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सुंदर उर्फ कॉकटेल उद्याच्या वडकी मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर पिस्टन बावीस अकरा, पिस्टन बावीस अकरा हे उद्याच्या वडकी मैदानामध्ये शंभर टक्के आपल्याला पाहताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर पब्लिकचा भिताड म्हणून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चालू शहरमध्ये मैदानं गाजवितो तो म्हणजे सिरसोडीचा रायफल उद्याच्या वडकी मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर कळंबीचा शंभर उद्याच्या वडकी मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर वन बी एच के फ्लॅटचा मानकरी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी उद्या वडकी मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर हरिण हरिण म्हणून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्या बैलाची ओळख आहे तो म्हणजे बालमा, सातारा एक्सप्रेस बालमा हे उद्या वडकी मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर सप्तंद केसरी बॉस बॉस म्हणून त्या बै बैलाची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे तो म्हणजे सप्तंद केसरी सुंदर हे उद्या वडकी मैदानामध्ये येण्याची शक्यता आहे. का हिंद केसरी पुसेगावचा मानकरी घरणिकीचा राजा हे उद्या वडकी मैदानामध्ये आपल्याला पाहताना दिसणार आहे. त्यानंतर जीवन डायव्हर निनाम यांचा हिंद केसरी सुंदर हे उद्या वडकी मैदानामध्ये आपल्याला पाहताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर सरदारी उद्याच्या वडकी मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, उद्याच्या वडकी मैदानामध्ये हे इतके नामांकित नंदी उद्याच्या. मंडळी, आपले सर्वांचे लाडके लाखो दिलो की धडकन सप्तंद केसरी bakasur आणि हिंद केसरी सर्जाची उद्या कडाव ते बिंजोड शर्यत आहे. नक्कीच उद्याही चांगली जबरदस्त बिंजोड शर्यत आपल्याला बघायला मिळणार आहे. bakasur विरुद्ध सर्जा, सर्जा आणि bakasur उद्या बिंजोड गाजवायला जाणार आहे. बघूया उद्याच्या बिंजोडमध्ये कोण होतं विजय, सर्जा की bakasur. कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि उद्या वडकी मैदानी चांगलंच टॉपचं मैदान पार पडणार आहे. धन्यवाद.